भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन Shri Swami Samarth. शेतकरी घरी आला तेव्हा रात्र कोंदाटली होती. आपल्या बैलाच्या जोडीतला एक बैल स्वामींच्या चरणांशी गतप्राण झाला आणि स्वामींनी स्वतः त्याला मूठमाती दिली. हे चित्र शेतकऱ्याच्या डोळ्यांसमोर सतत तरळत होते. गोठ्यातली जागा रिकामी झाली होती. शेतकऱ्याच्या डोळ्यातून अक्षरशः घळाघळा अश्रू वाहत होते. आपल्या पत्नीला त्याने सारा वृत्तांत कथन केला. पत्नीला हे ऐकून आश्चर्याचा धक्काच बसला. दोघेही काही न खाता कांबळ्यावर लवंडली. पहाटे पहाटे शेतकऱ्याला जाग आली तेव्हा त्याला विलक्षण सुगंधाने लपेटून टाकले. त्या सुगंधाने शेतकऱ्याचा जीव सुखावला. परंतु त्याला हे कळेना की सुगंध कुठून पाझरतो आहे. म्हणून तो आपल्या त्या चंद्रमौळी झोपडीतून बाहेर आला आणि त्याला धक्काच बसला. झोपडीच्या दरवाजात पारिजातकाचे झाड अचानक प्रकट झाले होते आणि ते झाड पारिजातकाच्या फुलांनी गच्च भरलेले होते. खाली फुलांचा सडा पडला होता. इतक्यात ते पारिजातकाचे झाड मनुष्यवाणीत बोलू लागले. शेतकरी दादा, आश्चर्य वाटून घेऊ नकोस. स्वामींच्या कृपेने मी येथे अचानकपणे प्रकट झालो. तुझ्या लाडक्या बैलाला मोक्ष मिळाला. स्वामींनी तुला सोबत मिळावी म्हणून मला तुझ्यावर सुगंध उधळण्यासाठी सांगितले. मी अक्षय फुले देणारा पारिजातक आहे. मला बारमाही फुले येतील. कोणीही किती फुले वेचली तरी इथला पारिजातकाचा सडा तसाच राहील. शेतकऱ्याला स्वामींचे तीव्र स्मरण झाले. पहिली फुले स्वामींना अर्पण करायची म्हणून त्याने फुले एका टोपलीत गोळा केली आणि तो धावत धावत स्वामींपाशी आला. त्याने फुलांची परडी स्वामींच्या चरणावर अर्पण केली, परंतु परडी पुन्हा भरलेलीच होती. म्हणून त्याने फुले स्वामींच्या मस्तकावर वाहिली, तरी परडी भरलेलीच होती. शेतकऱ्याच्या लक्षात आले की स्वामींनी त्याच्यावर अखंड कृपा केलेली आहे. शेतकऱ्याने स्वामींपुढे लोटांगण घातले, त्यांची पूजा केली आणि तो स्वामींना विनवू लागला, स्वामी, माझ्या घरी चला. स्वामी त्याला म्हणाले, योग्य वेळ येईल तेव्हा जरूर येईल. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.